बघू की आपली.
जीत का दरवाजा आप में से एक जिगरे वाले के लिए हमेशा के लिए बंद हो जाएगा और दो जिगरे वाले के लिए ट्रॉफी की तरफ थोड़ा और पास ले जाएगा.
सूरज, हा दरवाजा आता तुमच्या समोर उघडलेला आहे.
हा. हा.
काय वाटतंय तुम्हाला?
काय नाही वाटत.
काय नाही?
माझा विश्वास आहे.
तुमचा विश्वास आहे?
आणि जिद्द आहे, पावर आहे ना आपली.
पावर आहे, जिद्द आहे.
हा.
हा दरवाजा तुमच्या समोर उघडला, तुम्हाला काही वाटत नाही की तुम्ही आत्ता ह्या दरवाजातून बाहेर जाल म्हणून?
नाही वाटत.
अजिबात वाटत नाही की तुम्ही तुमच्यासाठी दरवाजा उघडला?
हा. हा.
मग या दरवाजातून बाहेर कोण जाईल?
निकी.
सर, मला वाटतंय मीच जाईन.
पहिल्यांदा तुम्ही म्हणताय की तुम्ही जाल म्हणून.
हो सर.
गाईज, निकी तांबोली आली बाहेर, खूप भारी वाटलं आता.
महाराणीला भरपूर कॉन्टेंट देऊन.
सूरज भाऊची एंट्री. काही जबरदस्त सॉन्ग बनवले.
भारी दिवानंतरचा सिनेमा करतोय,
वा.
ज्याचं नाव आहे झापूक झुपूक आणि हिरो आहे सूरज चव्हाण.
ओ सूरज, अभिनंदन अभिनंदन. अरे वा. आणि
सूरज.
विनर आहे तुमच्या दोघातला एक. हा, रेडी अभिजित, सूरज, तुम्ही सगळे रेडी आहात? तर चला आता फायनली अनाऊन्स करूया. सिरियस गोष्ट आहे. बिग बॉस मराठी सीझन 5 चा विनर आहे
सूरज.
सूरज चव्हाण.
हो, कॅप्टन खाऊन गोल ग.
सूरज,
अख्खी माझी घरातली फॅमिली.
हा अख्खी घरातली फॅमिली.
बिग बॉस.
पहिल्या दिवसापासून तुम्ही म्हणत होता की ट्रॉफी तुम्ही घेऊन जाणार, कसं वाटतंय?
बरं वाटते. मी मानलेलंच मी बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार म्हणजे जिंकणार. ती माझ्यात पावर होती आणि जिद्द होती. मी मानलेला शब्द 100% खरं होता आणि खरं झाला. ओम नम शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव, आई मरे माता.
अक्का त्यांचा आशीर्वाद आणि माझ्या अख्ख्या माझ्या फॅन लोकांचा आशीर्वाद आहे. लय म्हणजे लय. काय थांब, नाही नाही नाही, थांब.
मी माईक पकडतो, तुम्ही हात हलवा असं. काय तुमचं माईक इकडे चाललाय, आवाज येत नाहीये.
माझ्या फॅन लोकांचा लय आशीर्वाद आहे. त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार आहे मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाईज, ओम नमः शिवाय.
महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि कसं वाटतं तुम्हाला?
आपण जो सपोर्ट केला, सर्व
How are you feeling?
खूप बरं वाटतंय.
महाराष्ट्राने सपोर्ट केला, आपणही वोट दिले, ते आपला वोट कुठे वाया नाही गेला आणि आज सूरजला ट्रॉफी भेटली.
जसं मी म्हटलं की माझ्यासाठी एक वेगळा प्रवास होता आणि हा प्रवास कंप्लीट करणं, ह्या टप्प्यापर्यंत पोहोचणं सगळ्यात इम्पॉर्टंट होतं, कारण ह्या टप्प्यापर्यंत स्वतःला आपला पेशन्स पूर्ण कंप्लीट करणं हे सगळ्यात महत्वाचं होतं.
जल्लोष सर्वांचा.
ट्रॉफी आमच्या गोलीगतला मिळाली आहे, तर आम्हाला आनंदच आहे त्याचा, आम्हा सर्वांनाच आनंद आहे.
हे ह्यालाच म्हणतात खरी स्पोर्ट्समॅन स्पिरिट.
मी मानलेलं अभि दादा माझ्यासोबत येणार, त्यांना बी माहिती.
आता सगळं तुम्हालाच माहिती आहे, आम्हाला तर काय एवढंच माहिती आहे.
त्यांनी.
गाईज, भारी वाटला सूरजच्या हातामध्ये ट्रॉफी बघून. चला, भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.